वराळ मावशींच्या घरी आलेलो आहे तर वरळ सरांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडला ते आपण आता मावशींच्या तोंड ऐकू मावशी काय त्रास होता काकांना पंचवीस वर्षापासून त्यांना खोकला येत होता इतकाच खोकला येत होता अक्षरशः सगळ्या घरातले लोक लागले होते पण आठ दिवसामध्ये त्यांचा नव्वद टक्के खोकला थांबला रिझल्ट खूप आवडला म्हणून आम्ही बाकीचे पण चालू करतो बार बार। आणी आणी बर बर आणि कोर्स पूर्ण करणार आणि काकांना खोकला परिस्थिती का सर्दी येणं बेडके येणं आणि असं म्हणजे इतका त्रास काय घरातले लोक इतका खोकला कप पडायचा आणि इलाज काय केलं होतं सगळे डॉक्टर सोळा सोळा एलर्जी चेक केले होते त्यांच्या परत सिटी स्कॅन सोनोग्राफी वगैरे शरीराचं काय सगळं जे काय पर मुंबई पुणे नगर प्रत्येक डॉक्टरांकडे केलं पण काही निघत नव्हतं या कुठली निघाली नाही पण गुण आलाच नाही आमचा लास्टचा बरं आणि अमृत ज्यूस घेतले किती दिवस झाले आता नऊ दिवस नव्वद टक्के फरक म्हणजे आवाज पण येत नाही बाहेर माहित होत नाहीतर उठले का आमची लहान लहान मुलं सुद्धा म्हणायची आमचा होता आमच्या घरामध्ये अरे बाबा खूप त्रास काका काय वाटतं तुम्हाला आता मावशीने ते सांगितलं काय वाटतं तुम्हाला फरक झाला तेच म्हणलं लेगून आलं म्हणलं तेच हा हा तीन महिन्याचा कोर्स पूर्ण करणार सकाळी उठलो ना खोकला सुरू झाला ना लगेच कपार अशा सर्दी लगेच सर्दी चालवायची सर्दी चालू झाली का लगेच मग ते उलट्या चालवायची बरं बरं हां मग ते सगळं थांबलंच आठ दिवसात फार थांबल तसं तीन दिवसातच सगळं थांबल ओके पहिल्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला अनुभव आला थोडा छान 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 काय तुम्हाला तुम्ही नीट होणार शंभर टक्के हे जर चालू असेल हे बंद केलं पुन्हा नाही चालू झालं नाही होणार नाही होणार नक्कीच तीन महिन्यांचा कोर्स करा शंभर टक्के तुम्ही बरे होणार एक महिना काय झाला येस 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 चालेल धन्यवाद